Amravati जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून नेहमीच दुजाभाव केला जात आहे. आमच्या मतदारसंघातही लोक राहतात, त्यामुळे त्यांच्या विकासासाठी निधी आवश्यक असताना तो दिला जात नाही. पहिल्यांदाच पालकमंत्र्यांनी वारंवार पाठपुरावा केल्यानंतर आता निधी द्यायचे कबूल केले आहे. हा निधी तरी मिळावा अशी अपेक्षा आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली.
नेमकं काय सांगा?
हे बघा, आता हे बोलतात एक आणि करतात एक, ही वस्तुस्थिती आहे. आज पालकमंत्री जरा चांगल्या मूडमध्ये होते म्हणून बरं झालं, नाही तर त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी जे काही नौटंकी इथे केली ती त्यांनी केली. आम्ही तर मुद्दे मांडत होतो. रेवसासारख्या गावाला पूर संरक्षण भिंतीसाठी पैसे पाहिजे हे मागच्या 2 वर्षापासून आम्ही मागून राहिलेलो, दिली नाही. आज जर अघटित घटना घडली तर जबाबदारी त्यांची आहे. म्हणजे आमच्या मतदारसंघात काही जनावरं राहतात? आमच्या मतदारसंघात जर काही कामं झालेली नाही आहे तर त्याला हे लोक जबाबदार आहे. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही काय फॉलोअप करतो हे तुम्ही लोकांनी बघितलंच. आमच्याकडे कागद आणि कागद आणि फाईल आणि फाईल त्या ठिकाणी असते. पण साधी गोष्ट, 14 कोटी रुपये ग्रामीण रस्त्यांना दिले. आम्ही पालकमंत्री असताना आम्ही 40 कोटी, 45 कोटी देत होतो. आत्ता आरडाओरडा झाला म्हणून त्यांनी ते 38 कोटी रुपये केले. तुम्ही गोषवारा जो देता तो गोषवारा नीटनेटका द्यायला पाहिजे. गोषवारा पण अस्पष्ट. जे सगळ्या गोष्टी ज्या नमूद केलेल्या पाहिजे. म्हणजे पहिली डीपीडीसी नाही आहे ना आमची. आम्ही दर 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी डीपीडीसी व्हायला पाहिजे. एक तर एवढ्या दिवसांनी डीपीडीसी झाली. ठीक आहे, आज त्यांनी अग्री केलं आम्हाला देऊ आणि ते रेकॉर्डमध्ये पण आलेलं आहे, तर बघूया देत आहेत की नाही.
रेवसा गावामध्ये पूर संरक्षण भिंतीसाठी आम्ही सातत्याने निधी मागत आहोत, मात्र पालकमंत्र्यांकडून निधी दिला जात नाही. जर काही अनुचित घटना घडली तर त्याला पालकमंत्री जबाबदार असतील, असा इशाराही यावेळी ॲडव्होकेट ठाकूर यांनी दिला. आम्ही पालकमंत्री असताना जिल्ह्यातील रस्त्यासाठी 40 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देत होतो, मात्र आता फक्त 14 ते 15 कोटी रुपये मिळतात. वारंवार मागणी केल्यानंतर आता पहिल्यांदाच त्यांनी 38 कोटी रुपये देतो असे सांगितले आहे. आता हे पैसे मिळाले तर निश्चितच जनतेसाठी काही कामे करता येतील. मात्र डीपीडीसी ही सातत्याने होणे गरजेचे आहे. आता कितीतरी महिन्यानंतर डीपीडीसी झाली आहे. Amravati जिल्ह्यातील आणि मतदारसंघातील विकास निधीसाठी आम्ही कसा सातत्याने पुरावा करतो याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत. कागदपत्रे आणि फाईल यांचा ढीग जमा झाला आहे. मात्र पालकमंत्री आम्हाला नेहमी वाटाण्याच्या अक्षदा लावतात. नेहमी आमच्याशी दुजाभाव केला जातो. आजही आम्ही आमचे मुद्दे मांडत असताना त्यांच्याच पक्षातील लोकांनी बैठकीत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. शेवटी आम्हाला जनतेच्या विकासाशी मतलब असून त्या पलीकडे आम्हाला काहीही राजकारणात रस नाही. मात्र सातत्याने आम्हाला डावलले जाते, तरीही आम्ही जनतेसाठी निधी मागत राहू आणि भांडत राहू, असेही ॲडव्होकेट ठाकूर यावेळी म्हणाले. Bureau news sting operation, Amravati.